वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. व्हॉईस ऑफ मीडियाची भडगाव तालुका नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर. भडगाव तालुका अध्यक्षपदी विलास पाटील तर शहर अध्यक्षपदी संजीव शेवाळे यांची नियुक्ती. व्हॉईस ऑफ मीडियाची भडगाव तालुका नूतन कार्यकारिणी बैठक सर्व पत्रकार, पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत साईबाबा मंदिर, बाळद रोड, भडगाव येथे संपन्न झाली. या बैठकीत सर्वानुमते भडगाव तालुका नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नवनिर्वाचित भडगाव तालुका अध्यक्षपदी विलास पाटील, तालुका उपाध्यक्षपदी पंकज पाटील, सचिवपदी नरेंद्र तुळशीराम भोसले, कार्याध्यक्षपदी अमीन पिंजारी, तालुका संघटकपदी आत्माराम पाटील, सहसचिव लक्ष्मण पाटील, संपर्क प्रमुख निलेश पाटील, तसेच शहर अध्यक्षपदी संजीव शेवाळे, सल्लागारपदी अशोक परदेशी यांची निवड करण्यात आली. तसेच तालुका कार्यकारिणी सदस्य शरद पाटील, दिलीप पाटील, गणेश शिवराम अहिरे, किशोर वराडे, संजय कोतकर, आनंद महाजन, रवींद्र पाटील, आबा बैरागी, रवींद्र जुगराज पाटील, संजय सोनार, प्रमोद वैष्णव, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे उपसंपादक सदस्य म्हणून निवड करण्यात आली. आदींची निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा संघटक संजय महाजन उपस्थित होते. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शॉल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नरेंद्र पाटील, सतीश मधुकर पाटील यांचे सहकार्य लाभले. या बैठकीत सूचक अशोक परदेशी यांनी, अनुमोदक म्हणून नरेंद्र पाटील यांनी कामकाज पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजीव शेवाळे यांनी केले तर आभार पंकज पाटील यांनी मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.